हाड झालंय की काय ग, माया जमुन्यात गॉड झालंय की काय ग, माया जमुन्यात गॉड झालंय की काय ग, आई शोध शोध शोधलं तुला, कुठे सापडत नाही तू मला, कुठे सापडत नाही तू मला.
वा. बदललेली परिस्थिती, बदललेले नातेसंबंध आणि बदललेल्या सगळ्याच गोष्टींचं चित्रण उत्तमरित्या तुम्ही केलं. गेल्या 25 वर्षापासून एक सामाजिक जाणीव घेऊन तुम्ही समाजात वावरता आणि उत्तम प्रकारे महिलांसाठी, समाजासाठी, मुलांसाठी काम करत आलेले आहात. या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्या वाट्याला काहींचे आशीर्वाद, सन्मान, पुरस्कार काय काय लाभलेत ते जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
पुरस्कार मिळण्यासाठी कधीच आपण काम करत नाही. पहिली गोष्ट म्हणजे पुरस्कार मिळण्यासाठी कधीच काम करत नाही, परंतु जेव्हा आपण काम करतो तेव्हा ते पुरस्कार आपोआप चालत येतात. मग ते पुरस्कार जेव्हा चालत येतात तेव्हा मात्र आपले पाय जमिनीवरच असावेत अशी सांगणारी माझी पद्माबाई रायसोनी ही माझी आई आणि गौतमचंद नंदराम रायसोनी हे माझे वडील. त्याचप्रमाणे साधुत्वाचं अशा प्रकारचं जीवन जगणारे माझे बंकटलालजी कटारिया आणि सज्जनबाई कटारिया ह्या माझ्या सासूबाई. ही चौघही ही माझ्या पाठीशी उभी असतात. जेव्हा ती माझ्या पाठीशी उभी असतात तेव्हा सांगतात की सुरेखा, तुझे पाय मात्र जमिनीवर राहू दे. जेव्हा जेव्हा मला असे पुरस्कार मिळतात, सखे घे उंच उंच भरारी, सखे घे उंच उंच भरारी, पादाक्रांत कर सारी अवनी, परंतु पाय मात्र राहू दे जमिनीवरी, पाय मात्र राहू दे जमिनीवरी, अशी सांगणारी माझी आई, असे सांगणारे माझे भाऊसा आणि माझे सासू सासरे. याच्या संदर्भात अनेक पुरस्कार मला मिळाले. या पुरस्कारामध्ये भारत सरकारने सुद्धा माझी दखल घेतली की महिला भूषण पुरस्कार, कर्तृत्व महिला पुरस्कार भारत सरकार युवा केंद्रातर्फे मला मिळाला 2009मध्ये. पिंपरी चिंचवड नगरपालिकेचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. राष्ट्रीय बंधुता साहित्य परिषदेतर्फे प्रेरणा पुरस्कार मला मिळाला आहे. त्याचबरोबर भारतीय जैन संघटना की ज्या संघटनेत मी काम करते त्या संघटनेनं माझं कौतुक करावं, खऱ्या अर्थानं हा खूप मोठा पुरस्कार मला मिळाल्यासारखा वाटतो की ज्या घरामध्ये मी काम करते त्या घरातल्या लोकांनी त्याची दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी मला कर्तृत्व महिला पुरस्कार मिळालेला आहे. मी फक्त मला जैन समाजापुरतं काम, मानवजात ही एक जात आहे, मला फार ही जातीयता हे पाडतात ह्याच ठिकाणी मला फार चीड येते, तिडक बसते. अहो स्त्री मग ती जैन असो, मराठा असो, मुस्लिम असो, कोणती असो, तिच्या भावना, तिच्या असणारी सुखदुःख सगळी एक आहे.
आपण प्राध्यापिका सुरेखा कटारिया यांच्याविषयी, त्यांच्या वाटचालीविषयी जाणून घेतलं. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद मॅडम.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन, रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन.